तो काळा पोपट. अरे तुम्ही हिरवा पोपट पाहिला, काळा पोपट नाही पाहिला. त्याला म्हणू, अरे तुला दात घासायला किरण लहामटेने शिकवलंय. तोंडाचा वास येतं लवंग खा म्हणून सांगणारा हा किरण लहामटे, वेलची खा हा सांगणारा किरण लहामटे रे. आणि तू सांगतो का मला अंडरपॅन्टच नव्हती म्हणे. मग कसा फिरत होता हा नेमकं मला काय कळत नाही बाबा. आ आणि त्याला लाज वाटली पाहिजे. अनन्या प्रकरण आपल्याकडे झालं होतं. एक मुलगी छोटीशी सर्पदंशानं वारली होती. ह्या नालायकानं त्या मातेनं 12-13 वेळा फोन केला हिला, यानं फोन उचलला नाही त्यावेळेला. ती भगिनी ते बाळ डेथ झाल्यानंतर चिडली, शिव्या द्यायला लागली याला. आणि मग म्हणतो, साहेब बघा ना, ही महिला मला शिवी देती ही बाई. माझ्या म्हणतो, का रे ताई का शिवी देती? म्हणे भाऊ मी तुमच्याकडे फोन द्या म्हणून याला आतापर्यंत 12-13 फोन केले, पण यानं फोन दिला ना. आता मी शिव्या दिल्यानंतर माझं बाळ डेथ झालाय. ती वेडीपिशी होऊन ती भगिनी मुंबईला धाव घेत होती इकडं तिकडं. तुमच्या मीडियाने बातम्या उचलल्या होत्या त्यावेळेला. अशा परिस्थितीत मी पोपटला तरी संयमानं सांगितले, बाबा तुला पीए म्हणून काम करायचं तर सिन्सिअरली करावं लागेल, लोकांचे फोन घ्यावे लागतील, नाहीतर कार्यकर्ता म्हणून राहा. त्यांनी रात्री मेसेज टाकला की साहेब मी कार्यकर्ता म्हणून काम करेन. पण त्याने हे नाही सांगितलं का कार्यकर्ता कोणाचं काम करणार, किरण लहामटेचं करणार का अजून कोणाचं करणार. गेला. आता प्रगती झाली आहे, पाणी टाकून प्यायला लागलाय, है ना, प्रगती झाली आहे, हरकत नाही. पण त्यानं, अरे ज्यानं तुला झेडपीला ज्या वेळेला माझ्या विरुद्ध उभा राहिला, तुला 50 का 56 काहीतरी मतं पडली होती त्यावेळेला तुझ्या गावातून मला वाटतं 12-13 मतं होती, त्यावेळेला बसायला याला खुर्ची देणारा किरण लहामटे आहे, विसरला तो. म्हणजे बाळवत्यावरती लेकरू सांभाळवं, मोठं झालं त्यानं कानात मुतावं. बोलताना सांभाळून बोला, पोरांनी जर चेमटला कुठं तर परत बोलू नको.
खास अकोलेकरांसाठी हॉटेल AFC घेऊन आलं आहे रुचकर व स्वादिष्ट जेवणाची अप्रतिम मेजवानी. Indian dishes, Punjabi dishes, Chinese, South Indian, AFC special unlimited Maharashtrian थाळी, तसंच पिझ्झा, बर्गर आदी प्रकारचं फास्ट फूड सुद्धा उपलब्ध. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, तसंच बर्थडे पार्टीसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध.